तरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या मान्सून सक्रिय असून विविध जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. आज रात्री देखील आणि उद्या देखील राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात आज रात्री व सायंकाळी मुसळधार ते जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे त्या ठिकाणी आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. बीड, लातूर या परिसरात अति जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लोणारला देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे परभणीला देखील मुसळधार ते जोरदार, त्या ठिकाणी जिंतरला देखील, नांदेड, वाघोला या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वाशिम, अकोला या परिसरात देखील, सिल्लोडला देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक आसपासच्या परिसरात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाड्यातील अनेक भागामध्ये तसेच बीडला देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस आज रात्रीला कोसळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.